स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकसभेच्या 6 जागांवर लक्ष केंद्रित करतोय, राजू शेट्टी. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी, दूध दरवाढीवर तात्काळ निर्णय घ्यावा, यासह विविध मागण्यांसाठी धाराशिव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकामार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. युती संदर्भात बोलताना राजू शेट्टी म्हणाले की कुठल्याही पक्षाबरोबर आमचं बोलणं झालं नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकसभेच्या 6 जागांवर लक्ष केंद्रित असल्याची माहिती त्यांनी दिली.
कांद्यावर अन्यायकारकरित्या सरकारनं निर्यात बंदी लावलेली आहे. यामुळं केवळ शेतकऱ्याचंच नव्हे तर सर्वसामान्य असंघटित मजुरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जवळपास 30 लाख लोकांचा रोजगार जे बंदरावरून कांद्याची निर्यात होत होती, ते पॅकिंग करणारे असतील, हमाल असतील, क्लीनर असतील, ड्रायव्हर असतील, या सगळ्यांचा हिशेब केला तर 30 लाख लोकांचा रोजगार गेला आणि शेतकऱ्याचं जवळपास 1400 कोटी रुपयाचं नुकसान झालं आहे. हा निर्णय कशासाठी सरकारनं घेतला, कुणासाठी घेतला, या प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. तीच अवस्था दुष्काळ जाहीर केली महाराष्ट्र सरकारनं, परंतु कर्जाचा पुनर्गठनाचे आदेश नाहीत. त्याचबरोबर पीक विमा कंपन्यांना अग्रिम रक्कम देण्याचा आदेश नाहीत. खरं तर दुष्काळ जाहीर केला म्हटल्यानंतर सगळी संरक्षित रक्कम द्यायचा आदेश द्यायला पाहिजे होता. विमा कंपन्या शेतकऱ्याला दारात उभा करायला तयार नाही. आणि मग या सरकारच्या या सगळ्या धोरणामुळं एवढंच नव्हे तर पाम तेलाच्या आयातीवरचा कर 5% कमी केल्यामुळं सोयाबीनचे भाव धडाधड कोसळले. 24 वर्षापूर्वी जो सोयाबीनचा भाव होता तो आता त्या लेवलला आला. पण 24 वर्षापूर्वी एक DAPची गोणी 350 रुपयाला येत होती, जी आज 1600 रुपयाला घ्यावी लागते. उत्पादन खर्च प्रचंड वाढला, पण 20-25 वर्षापूर्वीचा भाव आज सोयाबीनला मिळायला लागला.
कापूस कारण नसताना आयात केला आणि कापसाचे भाव पडले. या सगळ्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या 6 महिन्यामध्ये 2.5% वाढलेल्या आहेत. याला जबाबदार सरकार आहे. आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये बड्या उद्योगपतींची कर्ज 11 लाख कोटी रुपयाची राईट अप केली आणि ज्या शेतकऱ्यांच्याबद्दल सातत्यानं नाक मुरडलं जातं त्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं आतापर्यंत जी 2 वेळा कर्जमाफी केली त्याची बेरीज 1 लाख कोटीच्या वर जात नाही. शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या 65% आहे आणि या उद्योगपतींची संख्या 1% सुद्धा नाही. म्हणजे 1% लोकांच्यासाठी 10 वर्षात 11 लाख कोटी रुपये, आतापर्यंत 25 लाख कोटी रुपये कर्ज माफ होतात आणि शेतकऱ्यांना मात्र वाऱ्यावर सोडलं जातं. म्हणून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणं ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे. 2.5% ज्या आत्महत्या वाढलेल्या आहेत त्या आत्महत्यामुळं त्या शेतकऱ्यांचं रक्त हे सरकारच्या हाताला लागलेलं आहे आणि म्हणून सरकारनं त्याचं प्रायश्चित्त म्हणून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागण्या घेऊन आज आम्ही इथं आंदोलन केलं.
समविचारी पक्षाशी आपली बोलणी चालू आहे का किंवा आज सोबत कुणाला घ्यायची आपली मानसिकता आहे?
सध्या मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दौरा करतोय आणि त्यामुळं राजकीय विषय सध्या तरी काही डोक्यात नाही आहे. पण सध्या तरी स्वाभिमानीची भूमिका कुणावर चर्चा केलेली नाही, काही नाही. आम्ही जे जनमत आहे ते जनमत मतपेटीमध्ये उतरावं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यासाठी प्रयत्न चालू आहे. शक्य असेल त्या ठिकाणी असं जनमत आजमावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. लोकसभेच्या किमान 6 जागावर तरी आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे.
कोणी मित्र पक्ष सोबतीला घेणार?
सध्या नाही, सध्या तरी काय आम्ही काय विचार केलेला नाही कोणाचा.
ठीक.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.